मिळत नाही. मग आता दर महिन्याला असं केल्यावर आम्ही कसं करावं? आम्ही जुनी देऊन खाणार, शुगर आहे, बीपी आहे, चक्कर येऊ राहिली आहे. हा, त्या राशनचं काही आमचं तर लागेना, कसं करावं लागेल सांगा. रात्री सात वाजेपर्यंत थांबला, हातात राशन कार्ड घेऊन थांबा मावशी, आता सात वाजता आम्ही जाता म्हटलं, बंद करून गेला. कसं करावं लागेल सांगा. दर महिन्याला हे, दर महिन्याला हे. शिवार महादेवापाशी आमचं घर आहे, काही इथं नाही तिथं नाही. मग ह्याचं कसं करावं लागेल सांगा. ह्याचा निकाल लावा ना, दुसरा दुकानदार आम्ही इथे बसवा, दुसरं दुकान बदलून द्या. तुम्ही म्हणलं तसं आम्ही ऐकत आहोत का? दर महिन्याला हेच करायचे का? दर महिन्याला हेच करायचे का? कसं करा सांगा. काय काम करून खावाव का? शुगर बीपीचं ते दवाखान्यात जावाव रक्त तपासायला, काही तर राशनला येवाव सांगा.
नाही तुम- नाही, तुम्हाला तुम्ही जर त्याला विचारलो बाबा माल का देणार गेलं, मग का म्हणला?
हा. हा, का म्हणाले उद्या देता. मिशन बंद ठेवले, बारा एक आल्यावर मिशन कशी चालू राहते सांगा. हा, सगळे बँका चालू राहतात. मग ह्याला कुठली
चार दिवस झाले वापस आलो.
हा?
चार दिवसापासून आम्ही वापस आलो, दोन वाजेपर्यंत थांबवलं तर वापस आलो.
वीस तारखेपासून एवढा, वीस तारखेपासून साहेब.
कसं करायचं सांगा?
हा.
हा, ते एक वाजता दोन वाजेपर्यंत थांबून गेलो, उद्या या, सकाळी या,
रात्री सातला आमच्या लेकराला शुगर हाय, पाठ बोलली की झाले चक्कर यायचं बाबा जाऊ दे म्हणलं, मा- मागे चिठी घेऊन आलं, सॉरी सॉरी म्हणत ना, उद्या त्याला या काकू तुम्हाला देतो म्हणला.
हा.
दुकानदारचं नाव काय आहे?
आकाश आहे का विकास आहे?
अविनाश, अविनाश, अविनाश विकास.
अविनाश का?
अ, तेच आहे का?
सांगितल्यावर कसं करावं आम्ही? चार चार दिवस येऊन वापस चालू.
बाई म्हणते आई इथे काही करणार का? मग जावा का फुकट देऊ का सरकार देऊ पैशाला देऊ साहेब.
रांगेत थांबा, थांबा, तसंच थांबा, असंच थांबा.
हो.
रांगेत थांबलं तरी मिळणार आणि तसं मिळणार नाही. आल्या त्यांना पुढचे आल्या लोकांना पोट देऊ लागले, कसं करा आम्ही?
गपची पिसाळ केली की पोते चालल्या का ऑटो भर भरून.
मग काय, पुढे पुढे जायचं आणि तो दुसऱ्याचं जेवायचं, तर रांगेत तसंच थांबायचे.
आता एवढे लोकांचे इथं राशन किती आहे बघा तुम्ही.
कसं करावं?
शनिवारी थप्पी लागायची आरसीसीला. आता काय
एका दिवस दिला तरी पंचवीस तारखेचा एका दिवस
काय नाही, गेल्या महिन्याचं नाही, हे महिन्याचं बी नाही.
तुम्हाला गेले
आम्ही कामाला जाणार.
गेल्या महिन्याला बी भेटलं नाही तुम्हाला मावशी?
नाही भेटायला.
का म्हणले तुम्हाला?
असं कामाला चालला ना काम असं तर असं बंद राहिला.
तुम्ही ते- त्याला म्हणलं तर काय म्हणलं? गेल्या महिन्यातलं राशन मागितलं तर?
नाही म्हणाले.
आणि ते गेलं.
ते गेलं मा- मागे.
मधल्या मध्ये सगळे
तर तसा लिहून द्या म्हणावं त्याला.
लिहून बी द्यायला गेलं बेटा, काय नाही. गेल्या महिन्याचा गेला त्या महागाचा मागे.
दुसऱ्या दिवशी रविवार बंद केलं, सोमवारी आलं, दोन दिवस बंद, दोन वाजेपर्यंत निघून गेलो.
असं येऊन
आज मंगळवार, आता हे चलत ना म्हणलं, गेलं निघून आता.
देऊन टाकते त्यांनी भैया.
कुणाला देऊ लागले?
कोणाला बी देतात जबरदस्ती आहे. क्यों नहीं देता रे तू, ऐसा नहीं देता क्या तू बोले तो फिर असे कट्टेला कट्टे देऊन टाक. हा चला घेऊन जावा.
लोकाला देऊ लागले, तुम्हाला नाही.
आम्हाला हो का आता चार रोज झालं, तीन दिवस झालं सारखं चक्र येतात. काल दिवसभर इथंच बसून राहिलो, अन्न नाही पाणी नाही कसलंच काय नाही. इथं पाच पाच रुपयाच्या चक्कर येऊ राहिल्यावर कुरकुऱ्याचा पुढे आणून खाल्ला. दिवसभर इथं बसून बसून दिवस मावळा घरला गेला, तरी अजून राशन नाही. आज या म्हणलं, आता आज बंद आहे, आता अजून दिवसभर इथंच बसा आम्ही.
हा, नऊच्या टायमाला काल तर लोक सात वाजाय सात वाजाय लोक येऊन बसलेले इथं.
सकाळचा नऊचा टाईम दिलेला होता, दहा वाजता अकरा वाजता माणसं थांबलेत. सातच्या पहिले दुकान चालू करून तांदूळ विक्री झालेला आहे.
सात वाजाय लोक इथे येऊन बसलेला आहे, तरी पण अजून राशन नाही. आज नक्कीच सकाळी लवकर या म्हणला, तरी आज लोक आठला आता किती पैसे चालले तर तर मी अजून दोन दोन माणसाचं राशन कमी आहे म्हणला, दोन किलो राशन कमी आहे. का बरं कमी आहे? दुसऱ्या दुकानाला आज आम्ही विचारून आलो, कुठेच कमी नाही, बरोबर बरोबर आहे.
सहा माणसाचं राहिलं की पाच माणसाचं देत आहे.
सहा माणसाचं असलं की पाच माणसाचं देते. आता राशन संपलं, आता तर अजून एवढे वाटप करायचे लोक येतात, तर राशन संपून गेलं. आता काय देते ह्याला आम्हाला? हा,
मला भेटत नाही इथं. कमीत कमी एक राशन घेण्यासाठी कमीत कमी दहा ते बारा चकरा करावं लागतात. बारा चकरा करते वेळेसला कमीत कमी वीस रुपये देऊन वीस रुपये येणे जाणे चाळीस रुपये खर्च येतोय. तर राशन किती रुपयामध्ये पडलेलं आहे आपल्याला, याचा विचार करावा लागतो. किती चकरा मारायच्या प्रत्येक वेळेसला. तांदूळ तर नाही तर गहू, गहू नाही तर तांदूळ, एकच आयटम भेटत असते. याच्या व्यतिरिक्त दुसरे काही नाही. आल्यानंतर दुपारण्या मिशन बंद पडली, सगळे हे उडाले, तुमची मिशन नाही, मी काय करू, तुम्ही जावा तहसीलला, तहसीलला जाऊन विचारा. हे त्यांचे शब्द येतं. परंतु गव्हाची चिठ्ठी दिली तर तांदळाची चिठ्ठी देते, तांदळाची चिठ्ठी दिली तर गव्हाची चिठ्ठी देते. प्रत्येक महिन्याला अलग अलग माल भेटत असते. तर प्रत्येक महिन्याला प्रत्येक माणसाला एक व्यक्तीला माल पाच किलो आहे, बरोबर आहे. तर ह्याने पाच किलोच्या ऐवजी तीन माणसं असले तर दहा किलो माल देतात. बाकी व्यक्ती बाकीचा माल काय होतोय, त्यांना कमी जरी पडत असेल तर काय करतात त्याने, प्रत्येक माणसाला माल कमी येतोय, मालाचा तर भरोसा नाहीच. आणि प्रत्येक माणसाला वीस तारीख सांगितल्यानंतर त्यांची विजेट तारीख आहे वीस, वीस ते तीस तारखेपर्यंत त्यांनी माल देत नाही. फक्त एक दिवस दुकान चालू राहते. एक दिवस दुकान चालू राहिल्यानंतर जेवढे माणसे भेटतील त्यांना माल भेटते. बाकीचे जे व्यक्ती असतील गोंधळ घालणार, बाकीचे प्रत्येक माणसाला तांदूळ किंवा गव्हाचे कट्टे आपोआप त्यांनी पार्सल करतात. असे व्यक्ती त्यांचे काम आहेत. तरी माल भेटत
जे बोलणार जे जे बोलणारे माणसं आहेत त्यांना.
जे बोलणारे दरडावून बोलत असतील त्यांना माल भेटतंय, आणि जे बा माणूस गरिबीने आपल्या लाईनमध्ये जे थांबून येतंय त्यांना माल भेटत नाही. असं आम्हाला हे दुकानदार एक तर व्यक्ती दुकानदार बदलून द्यायला पाहिजे, नाहीतर याने कमीत कमी लाईनमध्ये राशन कार्ड घेणे, एक लाईनला बाजूला मिशन ठेवणे, एक लाईनला राशन ठेवणे, लाईनची चिठ्ठी देऊन राशन घ्यायला देणे हे महत्त्व करण्याची त्यांची विनंती करत आहोत.
नाही, तुम्ही ह्याची तक्रार वर तहसीलमध्ये केली नाही
तहसीलमध्ये जर मी गेलं तर तहसीलमध्ये काहीच विचारू शकत नाही.
का?
जावा म्हणला नाही त्याने तहसीलमध्ये, तरी तहसीलमध्ये कोणी विचारू शकत नाही.
मग तसा त्याचा व्हिडिओ करा की त्याचा त्यांना तसा बोलला ना तुम्हाला.
त्याने प्रत्येक माणूस येत नाही ना. आता एकटं जाऊन काय करू शकते तहसीलमध्ये माणूस? तहसीलमध्ये एकटं माणूस काही करू शकत नाही.
कट्ट्याला कट्टे आला.